मौजेवाडी रत्नागिरी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील श्री केदारलिंग देव जोतिबा देवस्थान मूळ मूर्ती सुस्थितीत राहण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कोल्हापूर तथा प्रशासक, देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर यांच्या वतीने मूर्तीची पाहणी करणे कामी वेळोवेळी पुरातत्व विभाग यांना कळवण्यात आले होते. त्यानुसार भारतीय पुरातत्व विभाग दिल्ली व पुरातत्व विभाग पुणे यांच्याकडून मूर्तीची पाहणी करण्यात आली होती व मूर्ती संवर्धनाच्या अनुषंगाने अहवाल देण्यात आला होता. अहवालाच्या अनुषंगाने देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांच्या वतीने मूर्तीचे रासायनिक संवर्धन प्रक्रिया करण्याच्या अनुषंगाने महासंचालक भारतीय पुरातत्व विभाग दिल्ली यांना दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पत्राने कळवले होते. त्यानुसार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय पुरातत्व विभाग दिल्ली यांच्याकडील अधिकारी यांनी मूर्तीची पाहणी केली. पाहणीअंती भारतीय पुरातत्व विभाग दिल्लीकडील अधिकारी व सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग पुणे यांनी देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर व गावकर प्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून श्री केदारलिंग देव जोतिबा देवस्थान मूर्तीची रासायनिक संवर्धन प्रक्रिया मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर करण्याबाबत निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे श्री केदारलिंग देव जोतिबा देवाची मूळ मूर्तीचे मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर दर्शन भाविकांना घेता येणार नाही. यास्तव भाविकांना सदर कालावधीमध्ये उत्सव मूर्ती व कलश दर्शनासाठी मंदिरातील कासव चौक येथे ठेवण्यात येणार असून भाविकांनी या कालावधीत कलश व उत्सव मूर्तीचे दर्शन घेऊन देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर व समस्त पुजारी वर्ग यांना सहकार्य करावे अशी विनंती देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र प्रशासनाकडून करण्यात आली आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.